हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या शुक्रवार सतरा ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. कान्हा विकीच्या गुंडांच्या तावडीतून सुटलाय आणि सखीच्या स्वयंवरात पोहोचलाय. म्हणजे सखीच्या स्वयंवरामध्ये त्याने ग्रँड एंट्री घेतली आहे आणि सगळ्यांना वॉर्निंग सुद्धा दिली आहे की कान्हाशिवाय सखीचं स्वयंवर पूर्ण होऊ शकत नाही आणि कान्हाशिवाय दुसरं कुणी हे स्वयंवर जिंकू सुद्धा शकत नाही. तेव्हा सरकारचा आनंदी चेहरा आणि विक्कीचा शॉकवाला चेहरा पाहायला नक्कीच तुम्हाला खूप मजा येईल यात शंका नाही. मग हे सगळं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सरकार सखीला आरशासमोर उभं करते आणि म्हणते, ओव्हर कॉन्फिडन्सचा चेहरा कसा असतो ते एकदा पाहून घे आणि अतिशहाणा त्याचा बैल रिकामा याचं तो उदाहरण आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायचं की सरकारसुद्धा कधीच गाफील नसते आणि सरकारची माणसंसुद्धा कधीच गाफील नसतात आणि सरकारने निवडलेला प्रत्येक माणूस खूप हुशार असतो. त्यामुळे कान्हासुद्धा गाफील नाहीये आणि खूप हुशार आहे आणि तुझा स्वयंवर तोच जिंकणार, तोच तुझा नवरा बनणार. जशी सरकार कधी हरत नाही ना, तसंच सरकारचा माणूस कान्हासुद्धा कधीच हरणार नाही. सखी म्हणते, याचा अर्थ तू मान्य केलंय की कान्हा तुझा माणूस आहे आणि तूच त्याला माझ्या स्वयंवरात भाग घ्यायला लावलाय, यामागे सुद्धा तुझा नक्कीच काहीतरी स्वार्थ असेल ना. तर सरकार म्हणते, माझा काय स्वार्थ आहे हे तुला कधीच कळायचं नाही, कारण तुला तेवढी अक्कलच नाहीये, तुला ते कधीच समजणार नाही. सखी चिडून म्हणते, तू काही जरी केलं ना तरी माझ्या मनात जे आहे तेच होईल. कितीही वादळ आली तरी मी ठामपणे उभी राहील आणि माझ्या मनाचंच करून राहणार. असं म्हणून सखी रागारागाने तेथून निघून जाते. सरकार विचार करते, तू वादळ म्हणतेस ना, पण खरं वादळ मी आहे आणि माझ्यामध्ये जे कोणी येतं त्याला मी मुळापासून उखडून टाकते, तसंच मी तुलाही उखडून टाकणार आहे आणि जे काही होईल ते तुझ्या मनाचं नाही तर माझ्या मनाचं होईल, कारण मी सरकार आहे सरकार. इतक्या वर्षांपासून मी या घरावर राज्य करते, कारण या घरातील प्रत्येकाची नस मला माहिती आहे आणि तुझीसुद्धा नस मला कळली आहे. त्यामुळे तू कितीही प्लॅन बनवले, कितीही मनात विचार केला ना तरीसुद्धा उद्या कान्हाचाच विजय होणार, तोच तुझं स्वयंवर जिंकणार, तुझ्याशी लग्न करणार आणि या संपूर्ण प्रॉपर्टीची खरी मालकीन, खरी सरकार मीच बनणार, असा विचार सरकार करते, हसू लागते आणि सखीच्या बाबांच्या फोटोला चिअर्स करून मस्त दारू ढोसू लागते. तर इकडे कान्हा त्याच्या घराजवळ असतो, तेवढ्यात त्याला सरकारचा कॉल येतो. तो सरकारचा फोन उचलणार इतक्यात त्याला एक समोर टेम्पो दिसतो. एक हडकुळा म्हातारा माणूस त्याला एक भलं मोठं जाड पोतं उचलताना दिसतो आणि त्याला ते काही उचललं जात नाही.
कान्हा हे पाहतो आणि परोपकाराने मदत करायला, माणुसकीच्या नात्याने मदत करायला पुढे जातो आणि म्हणतो, तुम्ही कशाला हे उचलताय, द्या माझ्याकडे, मी उचलतो. असं म्हणून तो हे पोतं उचलतो आणि टेम्पोमध्ये टाकतो. पण ही सगळे गुंड असतात, हा सगळा प्लॅन असतो. विकीच्या माणसांनी त्याला किडनॅप करण्यासाठी प्लॅन बनवलेला असतो. दुसरा एक माणूस तेथे पोहोचतो आणि कान्हाच्या नाकातोंडाला रुमाल लावतो. या रुमालामध्ये बेशुद्ध होण्याचं औषध असतो आणि या औषधामुळे कान्हा बेशुद्ध होतो. ही माणसं लगेचच कान्हाला टेम्पोमध्ये उचलून टाकतात आणि त्याला किडनॅप करून तेथून घेऊन जातात. परंतु या सगळ्या झटापटीमध्ये कान्हाचा मोबाईल हा जमिनीवरच पडतो आणि या मोबाईलवर सरकारचा कॉल येत असतो, किरणचा कॉल येत असतो. परंतु कान्हा किडनॅप झाल्यामुळे तो कोणाचाही फोन उचलत नाही आणि फोन हा रस्त्यावरच वाजत असतो. तर इकडे सखी कुल्फीशी बोलत असते. कुल्फी तिला विचारते, सखी दीदी, उद्या तुझ्या स्वयंवराचा शेवटचा राऊंड आहे, सांग बरं कोण जिंकेल? कान्हा दादा जिंकेल की Vicky uncle, Somnath uncle, Aniket uncle जिंकतील? सखी हसू लागते आणि म्हणते, तू अशी पार्शलिटी का करते? कान्हाला दादा म्हणाली आणि बाकीच्या सगळ्यांना चक्क काकाच बनवलं, असं म्हणून ती हसते. कुल्फी तिला म्हणते, पण तू टेन्शनमध्ये का नाहीये? उद्या तुझ्या स्वयंवराचा रिझल्ट आहे, उद्या तुझं लग्न होणार आहे आणि जेव्हा माझी परीक्षा असते ना तेव्हा मी खूप टेन्शनमध्ये असते, मला भीती वाटत असते की परीक्षेचा रिझल्ट काय लागेल. तुला अशी भीती वाटत नाहीये का? सखी म्हणते, नाही, मला नाही भीती वाटत आहे, कारण उद्या माझ्या स्वयंवराचा रिझल्ट लागणारच नाहीये. मी उद्या असा राऊंड डिझाईन केलाय की तो कुणीही जिंकू शकणार नाही, म्हणजे माझं स्वयंवर होणारच नाही. विकी एक राऊंड जिंकलाय, कान्हा एक राऊंड जिंकलाय, दोघांमध्ये टाय होईल आणि माझ्या स्वयंवराचा रिझल्टच लागणार नाही, माझं लग्नच होणार नाही. तेव्हा कुल्फी म्हणते, असं कसं, कोणत्याही गोष्टीचा रिझल्ट लागायलाच हवा आणि उद्या तू जे राऊंड ठेवशील कुणी ना कुणीतरी जिंकणारच आणि जे जिंकेल तेच तुझं स्वयंवर जिंकेल. तेव्हा सखीला एक आयडिया सुचते आणि सखी म्हणते की तुझ्यामुळे मला भारी आयडिया सुचली आहे, thank you. कुल्फीलाही आनंद होतो. तर इकडे विकीच्या माणसांनी कान्हाला त्यांच्या अड्ड्यावर आणून ठेवलेलं असतं, खुर्चीवर बांधून ठेवलेलं असतं. कान्हा त्यांना म्हणतो, काय राव तुम्ही, मी तुम्हाला एवढी मदत केली माणुसकीच्या नात्याने आणि तुम्ही मलाच किडनॅप करून येथे आणलं का? तर ही माणसं म्हणतात, अरे आम्ही तुला किडनॅप करून नाही आणलंय. तेव्हा कान्हा विचारतो, मग कुणी मला किडनॅप केलंय, त्याला बोलवा आत्ताच्या आत्ता येथे. तेवढ्यात विकी तेथे येतो आणि म्हणतो, मी तुला किडनॅप केलंय. कान्हाला मोठा धक्काच बसतो. कान्हा म्हणतो, आत्ता मला कळलं, मी तर तुला मोठा बिझनेसमॅन, मोठा उद्योगपती समजायचो, पण तुझं रात्रीच खेळ चाले सुरू असतं, तुझे रात्रीचे हे उद्योग चालू असतात, मला तर माहीतच नव्हतं. हे ऐकून जे गुंडांनी कान्हाला पकडून आणलेलं असतं, ही विकीची गुंड त्याच्यावरच हसू लागतात.
त्यामुळे विकी खूप चिडतो. कान्हा म्हणतो, पाहिलं का, तुझीच माणसं तुझ्यावर हसताय, ही तुझी लायकी. तर कान्हा म्हणतो, तू उद्या स्वयंवरामध्ये येशील, दुसरा राऊंड जिंकशील, म्हणून मी तुला येथे आणून ठेवलंय. आता तू उद्या स्वयंवरात पोहोचणारच नाही आणि तू राऊंड जिंकला नाही म्हणजे मी जिंकेल आणि सखीशीच माझं लग्न होईल. कान्हा म्हणतो, तुला खरंच काहीच अक्कल नाहीये. जर तुला सखीचं स्वयंवर जिंकायचंय तर मला एकट्याला किडनॅप करून काय फायदा आहे? त्यापेक्षा त्या बाकीच्या तीन मुलांना सुद्धा किडनॅप करून येथे आण, म्हणजे तू एकटाच तेथे जाशील, एकटाच खेळशील आणि एकटाच सखीचं स्वयंवर जिंकशील. विकीची माणसं लगेचच तीन खुर्च्या तेथे आणून ठेवू लागतात. विकी चिडून म्हणतो, मी तुम्हाला पैसे दिलेत ना, त्याचं काय ऐकताय? त्याला आपण इथे किडनॅप करून आणलंय आणि काहीच तीन खुर्च्या ठेवायची गरज नाहीये. उद्या मी माझ्या मेरिटवर जिंकणार, माझ्या हुशारीने जिंकणार, त्यामुळे दुसऱ्या कोणालाही किडनॅप करून आणायची येथे गरज नाहीये. तुला किडनॅप करून आणलंय ना, तेवढं पुरेसं आहे. तर कान्हा म्हणतो, तू तुझ्या हुशारीने कधीच जिंकू शकत नाही, कारण तुला तेवढी अक्कलच नाहीये. विकीचे गुंड म्हणतात, साहेब हा खरं बोलतोय, तुम्हाला एवढी अक्कल नाहीये, तुम्ही नाही जिंकू शकत स्वतःच्या हुशारीने. विकी चिडून म्हणतो, जास्त बोलायचं नाही, उद्याच्या उद्या येथे एक टीव्ही आणून ठेवा आणि या कान्हाला लाईव्ह दाखवा की मी माझ्या हुशारीने कसा तिसरा राऊंड जिंकतो आणि सखीला सुद्धा जिंकतो. तू येथे सडत बस आणि मी सखीशी लग्न करतो, असं विकी कान्हाला म्हणतो आणि आपल्या माणसांना सांगतो, याच्यावर बारीक लक्ष ठेवायचं, कोणत्याही परिस्थितीत हा येथून सुटला नाही पाहिजे आणि सखीच्या स्वयंवरात पोहोचायला नको. ही माणसं हो म्हणतात. विकी तेथून निघून जातो. तेव्हा कान्हा त्याला ऑल the best म्हणतो. तर दुसरीकडे पुजारी हा साईबाबाच्या मंदिरात आलेला असतो आणि साईबाबांना प्रार्थना करतो की साईबाबा, अजून मी एकही राऊंड जिंकलो नाहीये, मला उद्याचा राऊंड जिंकू दे, म्हणजे येथे आल्याचं काहीतरी फळ मला मिळेल. तेवढ्यात त्याचा फोन वाजतो. तो फोन उचलतो तर चक्क सखीने त्याला फोन केलेला असतो. हा अननोन नंबर आहे. पुजारी विचारतो, कोण आहात तुम्ही? तर सखी म्हणते, मी सखी आहे. पण तेवढ्यात तिला समजतं की तिला खरं सांगायचं नाहीये आणि ती म्हणते, सखी नाही, मी सखी मॅडमची असिस्टंट बोलते. पुजारी म्हणतो, हो बोला ना. तर सखी सांगते, सखी मॅडमला तुम्ही खूप आवडता, तुमच्याशीच तिचं लग्न व्हावं अशी तिची इच्छा आहे आणि आजचा राऊंड तर तुम्ही जिंकलाच होतात. तुम्ही कृष्णावळ न वापरता भजी बनवली होती, पण तुम्हाला कृष्णावळचा अर्थ नाही ना सांगता आला, म्हणून तुम्ही राऊंड हरला. सखी मॅडमला याचं खूप वाईट वाटलंय, तुम्हीच पुढचा राऊंड जिंकावा अशी सखी मॅडमची इच्छा आहे. हे ऐकून पुजारी चांगलाच खुश होतो आणि विचारतो, पण मी तिसरा राऊंड कसा जिंकणार? तर सखी सांगते की सखी मॅडमने मला उद्याचा प्रश्न सांगितलाय, उद्याच्या राऊंडमध्ये त्या एक प्रश्न विचारणार ते, त्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला सांगते, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलं ना तर तुम्हीच तिसरा राऊंड जिंकणार. हा माणूस विचारतो, हो बोला ना, काय प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर काय आहे? सखी या पुजाऱ्याला प्रश्न सांगते की सखी मॅडम उद्या विचारणार आहे की लग्नानंतर त्या कोणती वस्तू आपल्याबरोबर घेऊन जाणार आहे आणि या प्रश्नाचं उत्तर असेल सखी या प्रश्नाचं उत्तर सांगते, पण त्याच वेळेस साईबाबाच्या मंदिरात जोर जोरात घंटाचा आवाज येऊ लागतो. त्यामुळे सखी काय बोलली हे पुजाऱ्याला समजतच नाही. सखी विचारते, तुम्हाला प्रश्नाचं उत्तर समजलं ना? तेव्हा पुजारी खोटं बोलतो, हो मला समजलं, तुम्ही काळजी करू नका, उद्याचा राऊंड मीच जिंकेल. तर सखी विचार करते, बरं झालं मला कुल्फीने भारी आयडिया दिली, उद्या हा पुजारी तिसरा राऊंड जिंकेल, म्हणजे कान्हा, विकी आणि पुजारी या तिघांची सुद्धा एक एक राऊंड जिंकलेली असेल आणि सगळ्यांची टाय होईल आणि कुणीच माझं स्वयंवर नाही जिंकू शकणार, असा विचार करून सखी चांगलीच खुश होते. तर दुसऱ्या दिवसाची सकाळ होते. अजून सुद्धा कान्हा घरी आलेला नाहीये म्हणून किरणला खूप काळजी वाटते. किरण दाभाडे मावशी आणि सगळ्यांना सांगतो, मी सकाळपासून कान्हाला कॉल करतोय, तो रात्रीही घरी आला नाहीये आणि आताही घरी आला नाहीये. त्यामुळे दाभाडे मावशीला खूप काळजी वाटते की कान्हा कुठे गेला असेल. किरण म्हणतो, सरकारने तर काही केलं नसेल ना? दाभाडे मावशी विचारते, सरकार काय कशाला करेल, तिचा आणि कान्हाचा काय संबंध? किरण म्हणतो, तसं नाही, मला वेगळंच काहीतरी बोलायचं होतं. तेवढ्यात तो पुन्हा एकदा कान्हाला कॉल लावतो. तर चाळीतला एक माणूस त्याचा फोन घेऊन येतो आणि सांगतो, मी सकाळी पेपर आणायला चाललो होतो ना, तेव्हा मला रस्त्यात हा फोन पडलेला दिसला. किरण आणि दाभाडे मावशीला खूप काळजी वाटते की कान्हाचं नेमकं काय झालंय आणि आता कान्हा कोठे असेल. या पेपरमध्ये सुद्धा बातमी असते की सखीचं स्वयंवर आता तिसऱ्या फेरीत, नवा राऊंड, नवी कसोटी, नवी कथा, सखीचे स्वयंवर. पहिल्या पेजवर ही मोठी बातमी असते. सगळीकडे सखीच्या स्वयंवराची खूप हवा झालेली असते. तेवढ्यात एक माणूस येऊन सांगतो की सखीच्या स्वयंवराला सुरुवात झालीये, तिसरा राऊंड सुरू झालाय, चला आपण टीव्हीवर पाहूया. दाभाडे मावशी म्हणते, हो, जर तेथे कान्हा पोहोचला असेल तर बरं वाटेल. सखीच्या स्वयंवराला सुरुवात झालेली असते, तिसरा राऊंड सुरू झालेला असतो, ढोल वाजवत असतो, ताशा वाजत असतो. तर कान्हा अजून सुद्धा या स्वयंवरात पोहोचलेला नसतो. अँकर म्हणते, आज सखीच्या स्वयंवराचा शेवटचा दिवस आहे, तिसरा राऊंड आहे, आज जो जिंकेल तोच सखीचा नवरा बनेल. पण अजून कान्हा महाडिक या स्वयंवरात पोहोचलेले नाहीये, आपण त्यांची वाट पाहूया. कान्हा अजून स्वयंवरात पोहोचला नाहीये, त्यामुळे सरकार, सखी, दाभाडे मावशी खूप टेन्शनमध्ये असतात. सरकार पुन्हा पुन्हा कान्हाला कॉल करत असते, पण कान्हाचा फोनच लागत नाही. तेव्हा ही अँकर म्हणते, जर कान्हा येथे नाही पोहोचला तर त्याच्याशिवायच आपल्याला या राऊंडला सुरुवात करावी लागेल. सरकारला हे ऐकून मोठा धक्काच बसतो आणि ती विचार करते, असं कसं, जर कान्हा पोहोचला नाही तर आपला प्लॅन यशस्वी होणार नाही, हातातोंडाशी आलेला घास हिसकावला जाईल. ती परत कान्हाला फोन लावते, कारण कान्हाचा फोनच लागत नाही. तर परशुराम आणि मीनाक्षी चांगलेच खुश झालेले असतात. कान्हा आला नाही म्हणजे विक्की जिंकेल असा त्यांना कॉन्फिडन्स असतो. सखी सुद्धा विचार करते की कान्हा अजून का पोहोचला नाहीये, नेमकं काय घडलं असेल. तर विकी मात्र चांगलाच खुश असतो. पुजारी सुद्धा खूप खुश असतो, कारण त्याला वाटतं की आपल्याला प्रश्नाचं उत्तर माहिती आहे आणि आज आपण नक्कीच हा राऊंड जिंकणार आणि सखीशी लग्न करणार.
तर इकडे कान्हाला पकडून ठेवलेले गुंड मस्तपैकी कॅरम खेळत असतात. कान्हा त्यांना म्हणतो, अरे रे, तुम्हाला तर कॅरम सुद्धा नीट खेळता येत नाही. जर कॅरमच्या खेळात क्वीन मिळवायची असेल ना तर कव्हरची सोय आधीच करावी लागते. पण मी तुम्हाला कसं शिकवणार? तुम्ही माझे हात बांधून ठेवलेत ना, तुम्ही माझे हात सोडा, मग मी तुम्हाला कॅरम खेळायला शिकवतो. हे गुंड म्हणतात, त्यात काय मोठी गोष्ट आहे, आम्ही तुझे हात आत्ता सोडतो. आणि हे गुंड कान्हाचे हात सोडतात. कान्हा त्यांच्याबरोबर कॅरम खेळायला येऊन बसतो आणि कॅरम कसा खेळायचा, क्वीन कशी मिळवायची, कव्हर कसं काढवायचं हे त्यांना शिकवतो. हे गुंड खूप खुश होतात आणि कॅरम खेळण्यात मग्न होतात. कान्हा विचार करतो, हीच योग्य वेळ आहे, हे कॅरम खेळताय तोपर्यंत मी इथून निसटतो आणि सखीच्या स्वयंवरात पोहोचतो. तर दुसरीकडे सखीच्या स्वयंवरामध्ये सगळी सुरुवात झालेली असते, पण कान्हा अजून पोहोचलेला नसतो. त्यामुळे सगळ्यांनाच काळजी वाटत असते. सगळे कंटेस्टंट म्हणतात, यात आमची काय चूक आहे, जर कान्हा आला नाहीये तर आम्हाला कशाला तात्काळ ठेवलंय, स्वयंवराला सुरुवात करा. तर सखीसुद्धा यासाठी तयार होते आणि म्हणते, हो तुम्ही योग्य बोलताय, जर कान्हा वेळेत पोहोचला नाहीये तर आपण त्याला डिस्क्वालिफाय करूया आणि स्वयंवराला सुरुवात करूया, तिसऱ्या फेरीला सुरुवात करूया. सरकारला मोठा धक्काच बसतो आणि ती चिडून म्हणते, तू असं कसं काय करू शकते, योग्य कारण माहीत असल्याशिवाय तू कान्हाला असं बाहेर नाही काढू शकत, डिस्क्वालिफाय नाही करू शकत. तर सखी म्हणते, हे माझं स्वयंवर आहे आणि जर तो वेळेत नाही पोहोचलाय ना तर मला सर्व अधिकार आहेत त्याला बाहेर काढण्याचे. त्यामुळे सरकारला खूप वाईट वाटतं. आपल्या हातातोंडाशी आलेला घास हिसकावला गेला म्हणून ती दुःखी होते. तर विकी, परशुराम आणि मीनाक्षी मात्र चांगलेच खुश होतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सखी तिच्या तिसऱ्या राऊंडला, स्वयंवराच्या तिसऱ्या राऊंडला सुरुवात करणार आणि सगळ्यांना प्रश्न विचारणार की या राऊंडमध्ये तुम्हाला एकाच प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. जर माझं तुमच्याशी लग्न झालं तर मी माहेराहून सासरी येताना कोणती वस्तू घेऊन येईल? आणि सगळेजण या प्रश्नाच्या उत्तराचा विचार करत असतील आणि त्याच वेळेस चक्क तेथे कान्हा पोहोचणार. कान्हा ढोल वाजवत आलेला असेल आणि म्हणेल की जोपर्यंत कान्हा येथे पोहोचत नाही ना तोपर्यंत सखीचं स्वयंवर पूर्ण होऊ शकत नाही. कान्हा आलाय हे पाहून सरकार आणि सखीला तर खूप आनंद होईल, परंतु विकीच्या पायाखालची जमीनच सरकेल. कान्हा येथे कसा पोहोचला हेच त्याला समजणार नाही. मग आता सखीच्या प्रश्नाचं उत्तर कान्हा देऊ शकेल का? तो सखीचं स्वयंवर जिंकेल का? तिच्याशी लग्न करेल का? हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.